येवला तालुक्यातील पारेगाव येथे गेल्या 12 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह सुरू असून आज या सप्ताहास विनापूजन व ध्वजारोहणाने सुरुवात झाली. श्री क्षेत्र पारेगाव या ठिकाणी गेल्या 12 वर्षांपासून अखंडपणे सुरू असलेला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी देखील मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. संतश्रेष्ठ हरिभक्तपरायण नारायणगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्तपरायण रंगनाथ महाराज महालखेडेकर, भाऊसाहेब महाराज आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात दिनांक 23 ऑगस्टपासून सुरू करण्यात आली. या सप्ताहाची सांगता दिनांक 30 ऑगस्ट रोजी होणार आहे. या कालावधीमध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, हरिभक्त परायण अनिल महाराज दातार निफाडकर, हरिभक्त पारायण आकाश महाराज भोडवे रायगड, बालकीर्तनकार हरिभक्त परायण भाग्यश्रीताई काळे, हरिभक्त परायण कृष्णानंद महाराज बेलापूर, हरिभक्त परायण तुकाराम महाराज वाजे वागदर्डी, हरिभक्त परायण तात्या महाराज शिंदे भुईगव्हाण, हरिभक्त परायण रेखाताई काकड यांचे अनुक्रमे दररोज रात्री 9 ते 11 या वेळेत कीर्तन होणार आहे. तसेच दिनांक 30 ऑगस्ट रोजी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची भव्य मिरवणूक तथा हरिभक्त परायण गुरुदेव महाराज आळंदीकर यांचे सुश्राव्य आवाजात कीर्तन होणार आहे. या सप्ताहासाठी परिसरातील अनेक दात्यांनी मदत केली असून पारेगाव येथील ग्रामस्थांनी देखील या सप्ताहासाठी सहकार्य दिले आहे. सप्ताहासाठी हरिभक्त परायण घनश्याम बंड, हरिभक्तपरायण बापू महाराज पोटे, जनार्दन खिल्लारे, दौलत सुराशे, सतीश सुराशे, बाबासाहेब खिल्लारे, सुनील पाठे, गोटीराम पाठे, रावसाहेब वाळके, बाळासाहेब खिल्लारे, अण्णासाहेब काळे, बाबूलाल गुजर, अण्णासाहेब ढगे आदींनी विशेष परिश्रम घेतले आहे.